जे आता माझे वडील आहेत, 60च्या पुढे आहेत आणि त्यांचं कुठेतरी स्मृतिभ्रंश म्हणा किंवा अल्झायमरचा अटॅक म्हणा, त्यामुळे ते अगदी लहान बाळ झालेले आहेत. तर त्याच्यावर मी एक कविता लिहिली होती, ती याआधी सुद्धा एकदा सादर केली, पुन्हा एकदा तुमच्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे बापाचा बाप. थरथरत्या हातातलं काठीचं माप होऊन पाहावं, थरथरत्या हातातलं काठीचं माप होऊन पाहावं, आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. जन्माच्या वेळी आपल्या जो मारत होता ऑपरेशन थिएटर बाहेर खेटा, जन्माच्या वेळी आपल्या जो मारत होता ऑपरेशन थिएटर बाहेर खेटा, आणि मुलगा झाला म्हणून ज्याने उडवला होता अगदी अभिमानाने फेटा. जन्माच्या वेळी आपल्या जो मारत होता ऑपरेशन थिएटर बाहेर खेटा, मुलगा झाला म्हणून अभिमानाने उडवला होता ज्याने फेटा, त्याच्यासाठी आता ICUच्या बाहेर आपण सुद्धा थोडं तळवं झिजवून पाहावं, आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. ज्याच्या खांद्यावर बसून पाहिली जगाची जत्रा, ज्याच्या खांद्यावर बसून पाहिली जत्रा जगाची, ज्याने हात धरून शिकवली कला चालण्याची, ज्याच्या खांद्यावर बसून पाहिली जत्रा जगाची, ज्याचं हात धरून शिकली कला चालण्याची, आयुष्याच्या उत्तर संध्येला त्याला आधाराचा खांदा आणि चालायला हात देऊन पाहावं, आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. स्वतः फाटकी गंजी आणि तुटकी चप्पल शिवून वापरली. माझ्या वडिलांनी तर तेच केलं, कारण माझे वडील माथाडी कामगार होते. स्वतः फाटकी गंजी आणि तुटकी चप्पल शिवून वापरली, पोरांच्या अंगावर मात्र कायम मखमली कपडे चढवली. कधीच आम्हाला दिवाळीला कपडे कमी म्हणजे जे आपण म्हणतो कपडे, ते कधीच कमी पडून दिले नाहीत बाबांनी. स्वतः फाटकी गंजी आणि तुटकी चप्पल शिवून वापरली, पोरांच्या अंगावर मात्र कायम मखमली कपडे सजवली. दिवस रात्र करून मेहनत, न जाणो कित्येक वेळा घडला उपवास, दिवस रात्र करून मेहनत, न जाणो कित्येक वेळा घडला उपवास, पोटाला चिमटा काढून मात्र पोरांना भरवला मोत्याचा घास. यंदाच्या दिवाळीला त्याच्यासाठी एखादी सफारी शिवून पाहावं, यंदाच्या दिवाळीला त्याच्यासाठी एखादी सफारी शिवून पाहावं, आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. स्वतः अशिक्षित होता, माझे वडील अगदी अशिक्षित होते, पण माथाडी कामगार होते, खूप काम केलं त्यांनी. स्वतः अशिक्षित होता, लोकांची ओझी वाहिली, स्वतः अशिक्षित होता, लोकांची ओझी वाहिली, पाणावलेल्या डोळ्यांनी मात्र पोराला बॅरिस्टर होण्याची स्वप्न पाहिली. स्वतः अशिक्षित होता, लोकांची ओझी वाहिली, पाणावलेल्या डोळ्यांनी मात्र पोराला बॅरिस्टर करण्याची स्वप्न पाहिली. कधी रागावला कधी भांडला, कधी रागावला कधी भांडला कधी ओरडला, कधी रागावला कधी भांडला कधी ओरडला, पण खरं सांगतो, पोराच्या काळजीनं बाप एकांतात नक्कीच रडला.
आपल्या भविष्यासाठी ज्यानं स्वतःचं तरुणपण खर्ची घातलं त्याला त्याचं एकदा बालपण देऊन पाहावं. आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. आता थोडंसं शेवटाकडे येतो, कारण माझे वडील अगदी लहान झाले, त्यांना काहीच लक्षात राहत नाही. आम्ही लहान बाळांसारखं त्यांना हे करतो. आता बालपण कसं द्यायचं असतं एखाद्या मुलाने ते तुम्हाला फक्त या शेवटच्या 4 ओळींमध्ये सांगतो. कधी कधी रडतो, कधी कधी रुसतो, कधी कधी रडतो, कधी कधी रुसतो. साठीच्या पार गेलेला माझा म्हातारा बाप आजकाल गोंडस बाळ दिसतो. कधीतरी रडतो, कधीतरी रुसतो, साठीच्या पार गेलेला माझा म्हातारा बाप आजकाल गोंडस बाळ दिसतो. जुनं सारं विसरून जावं. आपल्या मनात खूप राग असतात वडिलांबद्दल, अनेक भांडणं झालेली असतात. जुनं सारं विसरून जावं, गढूळ पाणी ओसरून जावं. जुनं सारं विसरून जावं, गढूळ पाणी ओसरून जावं. बाप नावाचं आयुष्यातलं पान गळून जाण्याआधी एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं, एकदा तरी बापाचं बाप होऊन. धन्यवाद.